मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण सुरू आहे. मराठा आरक्षणाचा प्रश्न मार्गी लावा असं म्हणत पुण्यातील काही मराठा आंदोलक मुंबईत दाखल झाले होते. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांनी मराठा आरक्षणावर मार्ग काढावा आणि मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घ्यावं असं या मराठा बांधवांचं म्हणणं आहे. मराठा आरक्षणासंदर्भात मनोज जरांगे पाटील यांचं सध्या उपोषण सुरू आहे. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी जुई जाधव यांच्याकडून. जुई, मराठा आरक्षणासंदर्भात काही मराठा आंदोलक कार्यकर्त्यांनी मुख्यमंत्र्यांसाठी भेटण्यासाठी मुंबईत दाखल झाले होते. त्यांनी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतलेली आहे. मराठा आरक्षणावर मार्ग काढावा अशी मागणी केलेली आहे. काय नेमकं झालेलं आहे?
अगदीच आपण पाहतोय किरण की पुण्यावरून हे जे सगळे मराठा आंदोलक आहेत ते मुंबईत दाखल झाले होते. काल रात्री शंभूराज देसाई यांनी त्यांची भेट घेतली आणि आज ह्यातले काही जण मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेणार आहेत. स्मरण यात्रा असं यांनी नाव दिलेलं आहे यांच्या ह्या समितीला. आपल्यासोबत इथे काही कार्यकर्ते आहेत, आपण त्यांच्यासोबत बोलूया. काय सांगाल, तुम्ही थेट पुण्याहून आलेले आहात, तुम्ही आज मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी काल रात्री उशिरा शंभूराज देसाई यांनी देखील भेट घेतली, नेमकी काय चर्चा झाली त्या भेटीत?
नाही, शंभूराज देसाईंशी चर्चा झाली आमची.
या ठिकाणी आले होते.
त्यांनी आमचे काही प्रश्न होते, त्याचे आम्ही त्यांना उत्तरं मागितली.
आरक्षणासंदर्भात त्यांनी आंदोलन सुद्धा केलं होतं आणि त्यानंतर
पण आमचा एक महत्त्वाचा प्रश्न असा एकच घेऊन आलो आहे आम्ही की पाटलांचं जे उपोषण चालू आहे त्यांच्याशी चर्चा व्हावी आणि पाटलांशी चर्चा झाल्यानंतर त्यांचं उपोषण सुटावं ह्या मागणीसाठीच आलेलो आहे.
यांची भेट सांगण्यात आलेलं आहे आणि या ठिकाणी हे सगळे मुक्कामी होते. त्यानंतर आज सकाळी सुद्धा यांनी एक बैठक घेतली आहे.
आमच्या दुसऱ्या कुठल्याही मागणी नाही आहेत, आम्ही फक्त पाटलांसाठी आलेलो आहे.
मुख्यमंत्र्यांसोबत ही बैठक होणार आहे. नेमके त्यामध्ये कशा प्रकारचे मुद्दे असणार आहेत हे सगळ्या गोष्टी यामध्ये बोलल्या जाणार आहेत.
सरकार वारंवार म्हणतंय की आम्ही 10% आरक्षण दिलं आहे मराठा समाजाला, मात्र तरी देखील तुम्ही आंदोलन करताय, नेमकं कारण काय?
आणि याच अनुषंगाने मोठ्या प्रमाणात मराठा कार्यकर्ते जे आहेत ते सुद्धा या ठिकाणी जमा होणार आहेत.
कारण का सरकार म्हणते 10% दिलेलं आहे.
आपण मराठा आंदोलक जे आहेत त्यांच्याशी बोलूया.
न मागितलेलं आरक्षण सरकारने दिलेलं आहे आम्हाला, त्याची मागणीच नव्हती आमची ती.
सर, मीटिंग झालेली आहे,
पुढं.
तुम्ही काय सांगाल, एक युवा आहात, मराठ्यांचा आवाज कसा पोचवाल?
मुख्यमंत्र्यांसोबत बैठक होणार आहे, नेमकी काय बैठक होणार आहे आणि कशा प्रकारे तुमची मागणी जी आहे ती पदरात पडून घेणार?
मराठ्यांचा आवाज आमचे सगळे जरांगे पाटील ठरवतात, त्या पद्धतीने आम्ही आवाज पोहोचवण्याचा प्रयत्न करतो.
आमची वेगळी काय आता मागणी नाही आहे. पाटलांचं उपोषण चालू आहे, त्या उपोषणाची दखल सरकार घेत नाही, कुठल्याही प्रकारच्या चर्चा चालू नव्हत्या, त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे.
आणि आता आमचा एकच आम्ही हक्काने सांगायला आलेलो की आता पाटलांनी उपोषण धरलंय, ते उपोषण सोडवण्यासाठी सरकारने लवकरात लवकर पाऊल उचलावं, यासाठी आम्ही इथे सर्वजण मराठा बांधव इथं जमा झालेलो आहोत.
मुख्यमंत्र्यांनी किंवा सरकारच्या शिष्टमंडळांनी पाटलांशी चर्चा करावी, पाटलांच्या काय मागण्या असतील त्या मान्य कराव्यात आणि पाटलांचं उपोषण सुटावं.
तुम्ही कुठून आला आहात नेमकं आणि मुख्यमंत्र्यांची भेट घेण्यासाठी त्यांनी तुम्हाला वेळ दिलेली आहे का?
आमची ही प्रमुख एकच मागणी आहे की पाटलांचं उपोषण सुटावं.
आम्ही पुण्यावरून आलो आहे आणि तशी नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही.
आमचा एक सच्चा नेतृत्व मराठा समाजाला मिळालेलं असं नेतृत्व परत मिळणार नाही, आम्हाला ते गमवायचं नाही, आम्ही फक्त त्यासाठी आलेलो, वेगळ्या काही आमच्या आता मागण्या नाही.
त्या पद्धतीने आम्ही जसं आलो, त्यांनी पोलीस यंत्रणांना वेगळा दबाव करून आम्हाला म्हणते
किती वाजता मुख्यमंत्र्यांची भेट होईल, काय तुम्हाला काही सांगण्यात आलं आहे?
साधारण दुपारच्या आसपास त्यांनी सांगितलेलं आहे.
कॉर्पोरेशनची जी बिल्डिंग आहे तिथं अडवलं. अडवल्याच्या नंतर 1.5 तास तिथं
कुठे होणार आहे ही भेट?
वर्षा बंगल्यावर.
आंदोलक पोलिसांमध्ये काही बातचीत होत होती.
या भेटीमध्ये आरक्षणाच्या संदर्भातली तुमची जी मागणी होती त्यावर सुद्धा चर्चा होणार आहे की फक्त मनोज जरांगेचं जे उपोषण सुरू आहे त्यावर चर्चा?
त्याच्यानंतर कुठंतरी शंभूराज देसाईंनी शिपिनला वगैरे कॉल करून ती मध्यस्थी करून आम्हाला फक्त तिथं नेलं.
फक्त आणि फक्त मनोजदादांचं जे उपोषण चालू आहे त्याच्यावरती
नेल्याच्या नंतर
कुठे नेलं?
फक्त चर्चा.
बाकी गोष्टीवरती निर्णय घेण्याचा अधिकार आमच्यापैकी कुणाला
आझाद मैदानाच्या तिथं आतमध्ये. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला थोडीशी आश्वासन दिली की तुमच्यातले ठराविक
आणखी काही कार्यकर्ते या ठिकाणी जमा होणार आहेत?
100%.
का समाजसेवक येऊ घेऊ आणि मुख्यमंत्र्यांशी चर्चा करतो.
आज आता मुख्यमंत्र्यांशी चर्चा होणार आहे, म्हणून आमच्या कार्यकर्त्यांना आज येऊ नका म्हणून सांगितले.
त्याच्यावर आम्ही म्हटलो होतो नाही, कारण का आम्ही आलो होतो एक साधारणपणे 100-150 कार्यकर्ते.
नाहीतर बरेच आमचे बांधव आणि मुंबईतला बांधव आमचे तयारच आहेत, पण आता कुठल्याही प्रकारच्या म्हणजे बेशिस्त वर्तन होऊ नये म्हणून आम्ही शांतता केला आहे.
पण आता आमची सगळ्यांची एक मिटिंग झाली आत्ताच एक, की ठीक आहे, एवढं मोठं व्यासपीठ आपल्याला मिळते, तर आम्ही आमच्या इथली 10 लोकं निवडलेत आणि ते आत्ता एक 12 वाजेपर्यंत भेटणार आहेत त्यांना.
कायदा सुव्यवस्था पाळली गेली पाहिजे आणि त्यांनी आम्हाला एक सकारात्मक बोललेले आहेत की आता उद्या सकाळी आम्ही चर्चा करायला तयार आहोत. तर अशी चर्चा झाल्यानंतर मुख्यमंत्री जर सकारात्मक असतील तर आम्ही तुम्हाला बोलावलं पण जर का मुख्यमंत्री सकारात्मक
दादा, तुम्ही काय सांगाल, मुख्यमंत्र्यांनी वेळ दिली आहे, 12 वाजता तुम्ही सगळे जाणार आहात, नेमक्या काय मागण्या आता मुख्यमंत्र्यांपुढे ठेवणार आहात तुम्ही, कारण का थेट पुण्याहून आलात?
आमच्या प्रामुख्याने मागण्या त्या आहेत की स्मरणपत्र म्हणजे त्यासाठी की मागं तुम्ही शिवरायांची शपथ घेऊन जे शब्द दिला की यस मराठ्यांना पूर्ण कायद्या कसोटीवर टिकणारं तुम्हाला आरक्षण देऊ, त्या स्मरण करून देण्यासाठी स्पेशल आम्ही आलो आहे.
आमचे मुंबई शंभर दाखल होणार. नाही झालं तर आम्ही जे मराठा आलो ते आम्ही इथंच आणि पूर्ण महाराष्ट्रातले मराठे दाखल होणार.
आणि आमची मागणी एकच आहे की मनोज जरांगे पाटलांनी ज्या ज्या काही मागण्या केल्या त्या सगळ्या मान्य कराव्या आणि त्या तातडीने कराव्या. कारण आज मनोज जरांगेंची जी प्रकृती खालवली आहे त्या व्यक्तीच्या जीवाशी खेळ करते का सरकार, असा आम्हाला प्रश्न पडतोय. आणि त्याच्या तोडगा काढण्यासाठी तातडीने आम्ही इकडे आलोय की शासनाने, मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर ठोस काहीतरी करावं आणि जेणेकरून जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतील आणि त्यांचा जीव वाचल आणि मराठा समाजाच्या संत भावना त्यांनी दखल घ्यावी संत भावनांची, एवढीच आमची अपेक्षा आहे.
अगदीच आपण पाहतोय किरण की हे सर्वजण पुण्याहून आले आहेत, युवक देखील आहेत त्या संपूर्ण समन्वय समितीमध्ये आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची सगळे भेट घेणार आहेत दुपारी 12 वाजता. आणि सगळ्यांचं एकच मागणं आहे की मनोज जरांगे पाटील जे गेल्या इतके दिवसांपासून आमरण उपोषणावर बसले आहेत, त्यांची तब्येत खालावली आहे, मनोज जरांगे पाटील यांचं उपोषण मागे घेतलं पाहिजे, ह्यासाठी सरकारने पावलं उचलली पाहिजे आणि जे आश्वासन नवी मुंबई इथे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलं होतं ते आश्वासन देखील त्यांनी पूर्ण केलं पाहिजे आणि त्यासाठी स्मरणपत्र हे सर्व मुख्यमंत्री यांना देणार आहेत. किरण.
नक्कीच जुई, धन्यवाद, तुम्ही या कार्यकर्त्यांशी संवाद साधला आणि सविस्तर माहिती दिली त्याबद्दल.